नाशिक मर्चंट बँकेच्या मालेगाव शाखेत झालेल्या हवालाकांडाची व्याप्ती 21 राज्यांपर्यंत पोहोचली आहे. तब्बल 1000 कोटी रुपयांच्या या व्यवहारामध्ये पहिली टोळी सक्रिय असल्याचे समोर आले असून तिचा मास्टरमाइंड अहमद भगाड आहे. भाजप नेते किरीट सोमय्या यांनी दावा केला आहे की आता दुसरी टोळीही सक्रिय झाली असून या घोटाळ्यात आणखी मोठी नावे समोर येणार आहेत. मनमाड येथे पत्रकारांशी संवाद साधताना सोमय्या म्हणाले की मालेगाव, सुरत, अहमदाबाद आणि मुंबईतून हवालाचा पैसा वेगवेगळ्या मार्गाने दुबईला पाठवला गेला आहे. यामध्ये 12 तरुणांची फसवणूक करण्यात आली आहे. लवकरच आणखी मोठ्या प्रमाणावर खुलासे होतील, असेही त्यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर विरोधकांनी EVMवर संशय घेण्यास सुरुवात केली आहे. यावर टीका करत सोमय्या म्हणाले की शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी हे राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी स्टंटबाजी करत आहेत. मनमाड येथे भाजप पदाधिकाऱ्यांनी सोमय्यांचे स्वागत केले. त्यानंतर ते मालेगावकडे रवाना झाले.
पहिली जी टोळी आहे त्या टोळीमध्ये 1000 कोटी रुपये चा व्यवहार आता सिद्ध झालेला आहे. जे तपास यंत्रणा आहेत त्यांना भीती आहे की अशा प्रकाराचा दुसरा टोळ्याही सक्रिय आहे. जी पहिली टोळी आहे त्याचा जो मास्टर माइंड आहे त्यांनी
हे करताय ना तुम्ही.
महमूद भगाडनी सिराज मोहम्मद, अक्रम मोहम्मद अशा 11 लोकांच्या मदतीने देशभरातील 21 राज्याचा 201 बँक ब्रांच मधून 1000 कोटी रुपये मालेगाव व अन्य ठिकाणाहून अहमदाबाद, सुरत, mumbai या हवाला ऑपरेटरकडे ट्रान्सफर करून तिथून तो पैसा वेगवेगळ्या मार्गाने काही दुबई, काही हिंदुस्थानात वापरला आहे.